नमस्कार विद्यार्थी मित्र हो, तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आपण जे टॉपिक बघत आहोत त्यातील अतिशय महत्त्वाचे असे काही टॉपिक्स आपण घेत आहोत, जे की तुम्हाला सरळ सेवा असेल किंवा एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल किंवा कंबाईन असेल, अशा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे टॉपिक आहेत, जिथून तुम्हाला नक्कीच एक दोन मार्क कन्फर्म मिळणार आहेत. तर अशा टॉपिकपैकीच एक आज महत्त्वाचा टॉपिक आहे, तो म्हणजे म्हणजे मवाळांचा कालखंड. म्हणजे मवाळ नेते कोण कोण होते, त्यांच्या काळात झालेली कार्यसरणी काय आहे किंवा त्यांनी मिळवलेलं यश काय आहे किंवा त्यांना आलेलं काही अपयश असेल, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. दोन गट पडायचे, एक मवाळ गट पडायचा आणि एक जहाल गट पडायचा, बरोबर आहे. मवाळ गटामध्ये म्हणजे काय होते, जे मवाळ प्रवृत्तीचे लोक होते आणि जहालमध्ये अतिशय तीव्र वृत्तीची लोक होती, बरोबर आहे. तर आज आपण त्याचपैकी एक मवाळ गट बघूया. बघा, मवाळांचा जो कालखंड आहे तो अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच. अठराशे पंच्याऐंशी म्हणजे जो अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी, लक्षात ठेवा. काय काँग्रेसचा जो काळ आहे तोच काळ एक प्रकारे त्या काळामध्ये बघा, काँग्रेसच्या स्थापनेनंतर अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच हा पर्यंतचा जो काळ आहे तो कसला काळ आहे, मवाळांचा कालखंड अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच असेल. आणि त्यानंतर बघा काय, ब्रिटिशांशी काय संघर्ष न करता अर्ज असतील, विनंती असतील किंवा त्यांच्यापर्यंत आपल्या समस्या मांडून या माध्यमातून म्हणजे कसल्या सनदशीर मार्गाने काय प्रक्षोभ केल्यामुळे त्यांच्या कार्यपद्धतीस म्हणजे जे त्यांची कार्यशैली होती त्या कार्यपद्धतीस मवाळ किंवा नेमस्त विचारसरणी, कसली मवाळ किंवा नेमस्त विचारसरणी असणारे नेते, म्हणजे असणारे नेते यांना मवाळ कालखंडातील नेते. बघा, जे आधुनिक इतिहासकार होते ना, ते आधुनिक इतिहासकार त्यांना मवाळ न संबोधता म्हणजे मवाळ न संबोधता प्रारंभिक राष्ट्रवादी नेते, म्हणजे बघा ज्यांनी सुरुवातीपासून महत्वाची भूमिका बजावलेली आहे, प्रारंभिक राष्ट्रवादी नेते, कसली भूमिका सुरुवातीपासूनची, कशासाठी, राष्ट्रवादीसाठीची, लक्षात ठेवा, म्हणजे राष्ट्राबाबत असणारं प्रेम. त्यामध्ये आता यामध्ये काही जे महत्वाचे नेते मंडळी होती त्या महत्वाचे नेते मंडळीमध्ये असतील दादाभाई नौरोजी असतील किंवा सुरेंद्रनाथ बॅनर्जी असतील, व्योमेशचंद्र बॅनर्जी असतील, महादेव गोविंद रानडे असतील, फिरोजशाह मेहता असतील, गोपाळकृष्ण गोखले, त्यानंतर बघा रहमतुल्लाजी असतील, त्यानंतर रासबिहारी घोष असतील. बघा त्यामध्ये ब्रिटिश अधिकारी सुद्धा काही दिसून येतात तुम्हाला, ॲलन ह्यूम असतील, जॉर्ज युल असतील किंवा विल्यम वेडरबर्न असतील, अल्फ्रेड वेब असतील इत्यादी अशी महत्वाची नेते मंडळी आपल्याला मवाळ कान मवाळ कालखंडामध्ये दिसून येत आहेत, बरोबर आहे. पुढे बघूया तर काय होतं बघा, जे मवाळांची जे इंग्रजी सत्तेविषयीची विचारसरणी होती, मग ती कशा पद्धतीची विचारसरणी होती, तर बघा म्हणजे ब्रिटिश सरकार हे काय आहे, भारतासाठी ईश्वरी देणगी आहे. बघा त्यांचा किती मोठा भ्रम आहे बघा, काय ईश्वरी देणगी. बघा तेव्हा त्यांचा ब्रिटिशांची जे न्याय न्यायव्यवस्था होती त्यांच्या न्यायप्रियतेवर असेल किंवा उदारमतवादावर बघा अतिशय विश्वास होता त्यांचा. म्हणजे काय बघा, आणि त्यानंतर त्यांनी आणि काय वाटायचं त्यांना की जे आपले भारतीय आहेत त्यांना ते क्रमाक्रमाने काय करतील, स्वराज्य बहाल करतील, म्हणजे क्रमाक्रमाने स्वराज्य देतील असा त्यांचा एक मोठा विश्वास होता. बघा ब्रिटिशांच्या गंभीर वचनावर सुद्धा त्यांना विश्वास होता. त्यानंतर कसले मग काही असतील वचनं ते काही देणार आणि आपण इझिली ऍक्सेप्ट करणार असे जे विश्वासाची आश्वासन होती त्यांच्यावर सुद्धा त्यांचा विश्वास दिसून येत होता. किंवा ब्रिटिश सत्तेचे वेगवेगळे फायदे आहेत असा सुद्धा त्यांना वाटायचं. असं ब्रिटिशांनी त्यावेळेस समाज सुधारण्याचं काम केलं, त्यावेळेस त्यांना वाटायचं की हळूहळू या समाज सुधारणामुळे भारतीयामध्ये वेगवेगळ्या गोष्टी दिसून येतील, हा सुद्धा त्यात भ्रम दिसून यायचा त्यांना. बघा त्यानंतर बघा भारतीयांच्या प्रगतीमधील खरा अडथळा, बघा जे भारताची प्रगती होती या भारतीय प्रगतीमधील खरा अडथळा ब्रिटिश सत्ता नसून, काय ब्रिटिश सत्ता नसून भारताचेच, म्हणजे कशाचे, भारताचेच, हा अतिशय महत्वाचा पॉईंट आहे, भारताचेच सामाजिक आर्थिक मागासलेपण. बघा सामाजिक व आर्थिक मागासलेपण आहे, हा किती मोठा प्रश्न तुम्हाला या ठिकाणातून दिसून येतोय. बघा भारतीयांची ब्रिटिश सत्तेविरुद्धची गाराणे म्हणजे जे काय आपले मत आहेत ते ब्रिटिश नोकरशाहीमुळे आहे. कशामुळे आहे? ब्रिटिश नोकरशाहीमुळे. ब्रिटिश राजसत्ता व जनतेपर्यंत ही पोहोचवली तर ही दूर होतील. कुणाकुणापर्यंत? ब्रिटिशांची जी राजसत्ता आहे व भारतीय त्यांची जी जनता आहे आपली यांच्यापर्यंत ही पोहोचवली तर ही काय होतील, दूर होतील असं त्यांना वाटायचं त्यावेळेस. म्हणून अठराशे एकोणनव्वद मध्ये किती, अठराशे एकोणनव्वद मध्ये विल्यम डिबी यांच्या अध्यक्षतेखाली, कुणाच्या, विल्यम डिबी यांच्या अध्यक्षतेखाली अठराशे नव्वद मध्ये कुठं काँग्रेसने, कोण काँग्रेसने लंडन येथे, कुठे लंडन येथे काँग्रेसची, कशाची काँग्रेसची ब्रिटिश कमिटी स्थापन केली. कसली कमिटी? ब्रिटिश कमिटी स्थापन केली अठराशे एकोणनव्वद मध्ये विल्यम्स डिबी यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसने लंडन येथे काँग्रेसची ब्रिटिश कमिटी स्थापन केली. त्यानंतर बघा अठराशे नव्वद ला कमिटीने इंडिया नावाने मासिक सुरू केले. कसल्या नावाने? इंडिया नावाने. काय सुरू केले? मासिक सुरू केले. मुख्य कारण काय होतं, जे ब्रिटिश राजकारणी आहेत व जे भारतीय जनता आहे यांच्यापर्यंत भारतीय जनतेच्या अपेक्षा व गाराणी समजली जावी आणि त्यांच्यापर्यंत मांडता यावी, नेता यावी.
हाच मुख्य उद्देश याच्यामधून, या विचारसरणीतून दिसून येतो आपल्याला. तर कसं होतं बघा, जे मवाळ गट होता त्यांची काही राजकीय पद्धती जी आपल्याला दिसून येते, त्यामध्ये त्यांनी अनुसरलेल्या कार्यपद्धतीचे वर्णन कसे सनदशीर मार्गाने केलेला प्रक्षोभ प्रक्षोभ कसल्या सनदशीर मार्गाने केलेला प्रक्षोभ असा दिसून येतो आपल्याला. हे लक्षात ठेवा, तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचं असेल. हे त्यांनी बघा कोण मवाळ गटांनी काय केलं, सभा ते कसे करायचे, सभा घ्यायच्या, मग गव्हर्नमेंट पर्यंत अर्ज पाठवायचे, त्यांना विनंत्या करायच्या, असे इत्यादी मार्गांपर्यंत त्यांनी काय केलं, मर्यादित ठेवलं होतं त्यांना. काय काय सभा घ्यायची, अर्ज करायच्या, विनंत्या करायच्या, इथपर्यंतच ते लिमिटेड राहिले. बघा त्यांच्या या मार्गास म्हणजे तीन थ्री पेज मध्ये वर्णवलं जातं, म्हणजे काय प्रेयर, पिटिशन्स अँड प्रोटेस्ट. लक्षात ठेवा, म्हणजे काय प्रार्थना करणे, अर्ज करणे व निषेध करणे. काय काय करायचे ते, अगोदर प्रार्थना करायचे, मग त्यांना अर्ज करायचे आणि जर ते मान्य झाले नसतील किंवा मागण्या पूर्ण झाल्या नसतील तर त्यांचा जाहीर निषेध करायचा. लक्षात घ्या, मवाळांचे जे राजकीय कार्य होते हे कसे होते, जे शहरी भागातील सुशिक्षित डॉक्टर असतील, वकील्स असतील किंवा काही व्यापारी वर्ग असेल, असे महत्वाचे जे सुशिक्षित होती त्यांच्या पुरताच मर्यादित होता. त्यांनी जे सो सर्वसामान्य जनता होती त्यांनी या जनतेला आपल्यामध्ये मिसळून घेतलं नाही आणि त्यांना काय करायचे ते सामावून घेत नसत त्या चळवळीमध्ये. बघा त्यांनी काही जी धोरणं म्हणजे किंवा काय त्यांचे जे काही कार्यक्रम असतील किंवा जे काही कार्य असतील ते सुद्धा बघितलं त्यांनी. बघा राजकीय प्रश्नाबाबत लोकांमध्ये काय असणे, कुतूहल असणं महत्वाचं होतं आणि हे कुतूहल जागृत करणे व जनमत काय करणे, संघटित करणे. काय लोकांचे कुतूहल जागृत करणे व जनमत काय करणे, संघटित करणे हा मुख्य हेतू. किंवा देशाचा विचार करून लोकांच्या राजकीय मागण्या तयार करणे, म्हणजे पूर्ण देशांचा विचार करायचा आणि या देशामध्ये असणाऱ्या लोकांच्या ज्या काही राजकीय मागण्या आहेत या राजकीय मागण्या तयार करायच्या. बघा जे राजकीय दृष्ट्या जागृत भारतीय होते, म्हणजे ज्यांच्यामध्ये जागृती झाली होती, जे भारतीय राष्ट्र आपलं चळवळ तयार करायची आणि भारत स्वातंत्र्य करण्याची चळवळ यामध्ये व त्या असे नेते व त्या नेत्यामध्ये काय करणे, एकता आणायचं काम करायचं आपण, म्हणजे सर्वांना एकत्रित तयार करणं. बघा भारत हा त्यावेळेस कसा होता, राष्ट्र बनण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली होती, तो बनला होता का नाही? मग त्या सुरुवातीला म्हणजे भारत हा कसा होता, निर्माणाधीन राष्ट्र. कसलं राष्ट्र, निर्माणाधीन राष्ट्र होतं, लक्षात ठेवा. आणि एक महत्वाचा पॉईंट, मग त्यानंतर काय जे काय काँग्रेसचे वेगवेगळे बघा त्यानंतर काँग्रेसचे काय झाले, अधिवेशनं भरत गेली, हळूहळू संख्या वाढत गेली. आपली काही व्यक्ती पूर्ण त्यांनी जाती धर्माला प्राधान्य न देता त्यांनी काय केलं, वेगवेगळ्या पद्धतीची लोक अध्यक्षपद भूषवलं. त्यामध्ये हळूहळू लोकप्रतिनिधींचा सहभाग वाढत गेला. त्यानंतर एक बघा, एक महत्वाचा पॉईंट पण आहे, अठराशे नव्वद मध्ये कदंबिनी गांगुली, कोण? कदंबिनी गांगुली या कलकत्ता विद्यापीठाच्या पहिल्या पदवीधर महिला, कुठल्या? कलकत्ता विद्यापीठाच्या पहिल्या पदवीधर महिला असलेल्या महिलेनं काँग्रेस अधिवेशनात संबोधित केलं. कधी? अठराशे नव्वद मध्ये. लक्षात ठेवा, कोण? कदंबिनी गांगुली या महिलेनं. तिची पदवी कुठली होती? कलकत्ता. लक्षात ठेवा, जे कलकत्ता विद्यापीठ आहे त्या कलकत्ता विद्यापीठ, आणि ती पहिली पदवीधर व्यक्ती होती, म्हणजे महिला व्यक्ती, आणि तिनं काँग्रेसच्या अधिवेशनात त्यावेळेस संबोधित केलं होतं. महत्वाचा पॉईंट आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून विचारला जाऊ शकतो. तर बघा, त्यांनी ज्या घटनात्मक सुधारणांची मागणी केली होती त्यामध्ये अठराशे पंच्याऐंशी ते अठराशे ब्याण्णव दरम्यान त्यांनी एक प्रमुख मागणी केलेली होती. बघा, म्हणजे काय, कायदे मंडळाचा विस्तार व सुधारणा या प्रक्षोभामुळे ब्रिटिश पार्लमेंटमध्ये भारतीय परिषदांचा कायदा अठराशे ब्याण्णव, कोणता कायदा? भारतीय परिषदांचा कायदा अठराशे ब्याण्णव हा काय झाला, पारित करण्यात आलेला होता. कशाच्या? कायदे मंडळाचा विस्तार व सुधारणा या प्रक्षोभामुळे बघा भारतीय परिषदांचा कायदा अठराशे ब्याण्णव पारित करण्यात आला. हा महत्वाचा पॉईंट लक्षात ठेवा. आणि या काँग्रेस नेत्यांच्या काही प्रक्रिया त्यामध्ये दिसून आल्या या कायद्याच्या रिलेटेड. बघा, हा कायदा भारतीयांची थट्टा करणारा कायदा आहे असे काँग्रेसी नेते म्हणायचे त्यावेळेसचे. त्यानंतर बघा, काउन्सिलमध्ये भारतीयांसाठी अधिक हिस्सा व व्यापक अधिकारांची मागणी केली. कसल्या? अधिक हिस्सा व व्यापक अधिकारांची मागणी. कशामध्ये? जे भारतीय काउन्सिल होती, भारतीयांना काउन्सिलमध्ये, लक्षात ठेवा. आणि बघा, जो सार्वजनिक खर्च व्हायचा त्यावेळेस, त्या सार्वजनिक खर्चावर भारतीय नियंत्रणाची मागणी. कशाची? भारतीय नियंत्रणाची मागणी. आणि अमेरिकन स्वातंत्र्य युद्धातील अमेरिकन जनतेची, कसल्या? जे अमेरिका आहे त्या अमेरिकन स्वातंत्र्य युद्धातील अमेरिकन जनतेची राष्ट्रीय घोषणा. कसली घोषणा? राष्ट्रीय घोषणा. प्रतिनिधित्व नाही तर कर नाही. काय? प्रतिनिधित्व नाही तर कर नाही, ही भारतामध्ये सुद्धा त्यावेळेस दिली गेली, लक्षात ठेवा. या प्रशासकीय व इतर सुधारणांची मागणी त्यामध्ये काय दिसून येते? प्रशासकीय सेवांचे भारतीयकरण करणे. म्हणजे बघा, पूर्वी कसे होते, वेगवेगळे प्रशासकीय नेते म्हणजे ब्रिटिश प्रशासकीय नेते होते, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये वेतन, भत्ते या वेगवेगळ्या गोष्टी द्याव्या लागत. या ठिकाणी काय करायचं की कमी पगाराचे भारतीय व्यक्तिमत्व त्या ठिकाणी भरायचं आणि मोठ्यात मोठ्या संख्या वाढवायच्या भारतीयकरण करून. बघा, सरकारच्या आक्रमक परकीय धोरणावर टीका, म्हणजे परकीय धोरण जे होती ते सरकार आपल्या इथे लादायची, याच्यावरती सुद्धा टीका करण्यात आली होती. आणि बघा, हे महत्वाचं आहे बरं का, प्रशासकीय सेवा भारतीयकरण करणे, बरोबर आहे. आणि आक्रमक परकीय धोरण म्हणजे सरकारच्या परकीय धोरणावर टीका, हे पण महत्वाचं दिसून येतं. न्यायिक अधिकार कार्यकारी अधिकारापासून विभक्त करणे, कसला न्यायिक अधिकार कार्यकारी अधिकारापासून. बघा काही न्यायिक आणि कार्यकारी हे एकत्रित चालायचे, पण याला काय न्यायिक अधिकार वेगळा करण्याची मागणी करण्यात आली होती. आणि बघा या ठिकाणी कल्याणकारी कृतीची मागणी, कसल्या कल्याणकारी कृतीची मागणी करताना आपल्याला दिसून आलेली आहे. पुढे बघा, कृषी असेल म्हणजे शेती असेल किंवा आरोग्य असेल या क्षेत्रांचा विकास, म्हणजे पूर्वी बघा आपला भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि आपल्या भारताची लोकसंख्या अतिशय होती, म्हणजे आरोग्य सुद्धा अतिशय महत्वाची बाब होती. या कृषी क्षेत्रावर भरपूर लोक अवलंबून होते, म्हणून कृषी क्षेत्राला असेल किंवा आरोग्य क्षेत्राला असेल त्याचा विकास करणं हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा त्यामध्ये दिसून येतोय. परदेशातील भारतीय कामगारांना बघा, कसल्या परदेशातील भारतीय म्हणजे आपण काय करतो कामानिमित्त दुसऱ्या देशामध्ये, त्यापूर्वी त्या काळात परदेशात गेलेले भारतीय होते, त्या कामगारांचं संरक्षण करणं हा सुद्धा या मध्ये मांडण्यात आलेली मागणी होती एक महत्वाची. मग त्यानंतर झालं काय पहा, साम्राज्यवादीची आर्थिक समीक्षा असेल किंवा टीका असेल ते परिणाम त्यांनी मांडले. म्हणजे त्यामध्ये कसं दिसून येत होतं बघा, जे ब्रिटिश सरकार होतं त्यांनी आपणाला काही मोजक्या सोयी सुविधा उपलब्ध करून देऊन, म्हणजे कसं थोड्या फायद्याच्या तुलनेमध्ये मोठ्यात मोठ्या पद्धतीनं त्यांनी आपलं शोषण करून आणलं. या गोष्टी काही महत्वाच्या नेत्यांनी आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो. म्हणजे त्यांच्याकडून होणारी आपली अमानुषतेचा छळ असेल. मग दादाभाई नौरोजी जे होते त्यांनी काय केलं, Poverty and Un-British Rule in India हे त्यांचं जे मुख्य पुस्तक होतं, या द्रव्याच्या निसरणाचा सिद्धांत त्यामधून त्यांनी मांडला. बघा कशाचा, द्रव्याच्या निसरणाचा सिद्धांत कोणत्या पुस्तकातून, Poverty and Un-British Rule in India, कोणी, दादाभाई नौरोजींनी. आणि त्यातून त्यांनी काय दाखवून दिलं की भारतामधून जो निघणारा किंवा मिळणारा पैसा आहे हे ब्रिटिश अधिकारी कशामध्ये, ब्रिटनमध्ये कसा घेऊन जात आहेत, हे त्यामधून त्यांनी त्या सिद्धांतातून दाखवून दिलेलं आहे बघा. मग त्यानंतर किंवा रोमेश चंद्र दत्त असतील यांनी जे दोन खंडामध्ये म्हणजे इकॉनॉमिक हिस्ट्री ऑफ इंडिया हे त्यांनी त्या टाइम मध्ये काय लिहिलेलं आहे, एक पुस्तक लिहिलेलं आहे. बघा गोपाळकृष्ण गोखले असतील यांच्या अर्थसंकल्पीय भाषणांसाठी, म्हणजे त्यांनी कसली भाषणं दिली, अर्थसंकल्पीय भाषणं, त्यासाठी त्यांच्यावरील म्हणजे ते टीका करायचे, देशभरामध्ये ते काय झाले होते, प्रसिद्ध झालेले दिसून येत आहेत. आणि बघा न्यायमूर्ती गोविंद रानडे असतील किंवा जी व्ही जोशी असतील, पी आनंद चार्लू असतील किंवा विल्यम डिग्बी असतील, या सर्वांनी भारताच्या आर्थिक शोषणावर मोठ्यात मोठ्या प्रभ प्रमाणावर अभ्यास केलेला दिसून येतो. कारण की भारतामध्ये होणारं ब्रिटिशांचं ब्रिटिशाकडून शोषण यावरती प्रत्येकाने अनुभव घेऊन त्यांनी प्रत्येकाची वेगवेगळी मते मांडून अभ्यास केला.
बघा, रानडे यांनी काय केलं? इंग्रजी राजवटीचे आर्थिक परिणाम, हे बघा काय, इंग्रजी राजवटीचे आर्थिक परिणाम हे प्रसिद्ध व्याख्यान पुण्यामध्ये दिलं. कधी? पुण्यामध्ये आठ डिसेंबर अठराशे बहात्तर ला. कधी? आठ डिसेंबर अठराशे बहात्तर ला त्यांनी पुण्यामध्ये हे व्याख्यान दिलेलं आहे. तर हे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात, म्हणून कुठलाही व्हिडिओ बघत असताना कमी प्रमाणात स्किप करून बघत चलू नका, पूर्णतः माहिती घ्या आणि पूर्ण तयारीनुसारच परीक्षेला सामोरं जा. आणि आपला व्हिडिओ सहसा सबस्क्राईब करून लोकांपर्यंत शेअर करत चला, म्हणजे सर्वांना फायदा होत राहील. पुढे बघूया. तर काय होऊ लागली बघा हळूहळू, म्हणजे भारतीय स्वातंत्र्याची मागणी होऊ लागली बघा. मग ऑस्ट्रेलिया असेल, कॅनडा असेल, अशा वेगवेगळ्या देशांना पण स्वातंत्र्य भेटलं होतं. या देशांच्या स्वातंत्र्याला समोर ठेवून भारतीय नेत्यांनी सुद्धा भारताला सुद्धा स्वातंत्र्य मिळावं हाच दृष्टिकोन समोर ठेवला आणि स्वातंत्र्याची मागणी वाढू लागली. तर काँग्रेसच्या अधिवेशनात एकोणीसशे सहाला सुद्धा दादाभाई नौरोजींनी याची घोषणा केली होती स्वतंत्र भारताची. आपण म्हणजे त्यांना आलेलं यश पाहिलं तर यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांना यश आलेलं आपल्याला दिसून येतं. हा, यश आले, बरंच काही अपयश सुद्धा त्यांना आलेलं दिसून येतं. त्यापैकीच बघा, म्हणजे भारतीय लोकांमध्ये, जनजनतेमध्ये राष्ट्रहिताबाबत प्रेम असेल किंवा एकता असेल किंवा जे व्यक्ती राष्ट्रहितातून वर आलेत त्यांना एकत्र करून स्वतंत्र राष्ट्रासाठी झटणं हे सुद्धा एक मोठं यश आहे. ब्रिटिश सत्ता असेल किंवा साम्राज्यवाद असेल यांच्यावरती होणारे आर्थिक टीका हे सुद्धा एक प्रमुख घटक आपल्याला त्यामधून दिसून येतो. विरुद्ध अभियान चालून जनजागृती घडवून आणण्याचा प्रयत्न केलेला दिसून आलेला आहे आपल्याला. आणि अठराशे ब्याण्णव मध्ये भारतीय परिषदांचा कायदा सुद्धा पारित केलेला दिसून येतो, हे एक मोठं यश आहे. I C S परीक्षा एकाच वेळी घेण्याचा हे सुद्धा एक मोठं यश त्यामध्ये दिसून येतं आपल्याला. हे भारतावरती अमानुष वेगवेगळ्या पद्धतीनं आर्थिक निर्बंध लागून जे कर लादले जायचे याच्यावरती जे आर्थिक धोरण, वेलबी धोरण जे होतं हे सुद्धा पारित करण्यात त्यांना मोठं यश आलेलं आहे. आणि त्यांना जे अपयश आलेली आहेत म्हणजे त्यांनी बघा अर्ज असेल, विनंती असेल किंवा निषेध असेल इथपर्यंतच ते राहिलेले आहेत. त्यांनी स्वातंत्र्यासाठी आपण अजून योग्य झालेलं म्हणजे आपला भारत राष्ट्र हा स्वातंत्र्याकडे वाटचाल करत आहे यापर्यंतच ते मर्यादित राहताना दिसून आलेले आहेत आपल्याला. त्यांना जो न्यायप्रियतेवर विश्वास होता ब्रिटिशांच्या, हा जवळजवळ एकोणीसाव्या शतका येईपर्यंत त्यांना लक्षात आलेला नव्हता. हे सुद्धा एक मोठा अपयशच म्हणता येईल आपल्याला. म्हणजे जे मवाळ गट होता यामधून त्यांनी बऱ्याच गोष्टी मध्ये यश मिळवलेलं आहे आणि बऱ्याच गोष्टीमध्ये अपयश मिळवलेलं आहे. पण मवाळांचा जो कालखंड होता हा स्वातंत्र्यपूर्ण काळातील अतिशय महत्वाचा काळ म्हणून ओळखला जायचा आणि यामुळेच आपल्याला खूप मोठ्या हालचाली दिसून आलेल्या दिसून येत आहेत. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच आउटपुट मिळेल. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ मोठ्यात मोठ्या संख्येनं लाईक, कमेंट आणि शेअर करून सबस्क्राईब करत चला. शेअर यासाठी की गोरगरीब आणि होतकरू विद्यार्थ्याला याचा फायदा होईल. धन्यवाद.